नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतल्स फूड कॉर्नरमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी आणि स्ट्रीट स्टाईल मंचुरियन भजी, dry manchurian भजी. त्यासाठी मी इथे अर्धा कोबी घेतलेला आहे, दोन शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत, मीडियम आकाराच्या आहेत त्या, जास्त मोठ्याही नाहीयेत, जास्त बारीकही नाहीयेत. पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कांद्याची पात चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये मी कोबी, शिमला मिरची आणि हिरव्या मिरच्या ज्या घेतलेल्या आहेत त्या चॉपरमधून चॉप करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी चॉपरमधून चॉप करून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या मी स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घेणार आहे, कारण आपल्याला तर माहितीच आहे कोबीला किती वास असतो ते, आणि हिवाळ्यामध्ये तर खूप जास्त वास असतो. त्याच्यामुळे पाहू शकता मी कोबी इथे छान धुवून घेतलेला आहे. आता ह्या मंचुरियन भजीमध्ये मी एक एक करून सर्व पदार्थ घालणार आहे. पहिलं तर मी इथे कांदापात घातलेली आहे. आता कांदापातीनंतर आपल्याला थोडे थोडे सगळे चायनीजचे सॉसेस टाकायचे आहेत, परंतु त्याआधी मी इथे माझा हा मोठा चमचा आहे, म्हणजे वाटीच्या बरोबरचा आहे, इथे मी दोन ते अडीच चमचे मी मैदा घातलेला आहे. दोन अडीच चमचे पुरेसा होतो. आणि या कोबी मंचुरियनला विशेष म्हणजे कोबी जर धुवून घेतला तर पाणी वापरायची गरजही पडत नाही. आणि दोन चमचे मी मोठे चमचे म्हणजे दोन वाटीच होईल, दोन वाटी मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठही वापरलं तरी चालेल, परंतु कॉर्नफ्लॉवरने जे मस्त असे कुरकुरीत भजे होतात ना, ते तांदळाने थोडेसे कमी कुरकुरीत होतात. कॉर्नफ्लॉवर असेल तर कॉर्नफ्लॉवरच घाला. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर इथे मी अगदी चिमूटभर म्हणजे अर्धा चमच्यालाही कमी इथे थोडंसं अजिनोमोटो घालणार आहे. अजिनोमोटो झाल्यानंतर मग आपल्याला थोडे थोडे सॉसेस यामध्ये ॲड करायचे आहेत, चायनीजचे सॉसेस. तर त्यामध्ये मी आधी डार्क सोया सॉस घातलेला आहे, एक दोन दोन चमच्याचा अंदाज आहे माझा हा. त्यानंतर थोडासा रेड चिली सॉस घातलेला आहे, यामध्ये सगळे दोन चमचे घालायचे आहेत. डार्क सोया सॉस थोडासा जास्त घातला तरीही चालेल. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे थोडासा ग्रीन चिली सॉस, म्हणजे दोन चमचे ग्रीन चिली सॉस घालणार आहे. आणि मी अशी लहान लहान पाकिटच आणत असते, म्हणजे ती लवकर संपतातही आणि नंतर मग नवीन एक्सपायरीचे आपल्याला परत आणता येतात, म्हणून असे शक्यतो असे लहान लहानच पाऊच आणत जावा. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे थोडासा पिझ्झा पास्ता सॉस जो आहे, शेजवान चटणीसारखा लागतो तो घालणार आहे. तो थोडाच घातलेला आहे, दीड चमचाच घातलेला आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं आपलं चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याआधी इथे मी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही आलं लसूण थोडंसं बारीक बारीक चिरून घातलं तरीही चालेल, परंतु मी रेडीमेडवाली आलं लसणाची पेस्टच या ठिकाणी वापरलेली आहे. साधारणतः एक दीड चमचा आहे आलं लसणाची पेस्ट सुद्धा.
छान सर्व मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि शक्यतो कोबी धुतला तर पाण्याची गरजही भासत नाही, त्यामध्येच आपलं छान कोट कोटिंग होऊन जातं विदाऊट पाण्याचंच. अशा प्रकारे सर्व मी इथे छान असं हलवून घेणार आहे. सगळं छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये मी थोडासा फूड कलर टाकणार आहे. माझ्याकडे ऑरेंज कलर आहे, तुमच्याकडे रेड असेल तर तुम्ही रेड कलर टाका. रेड कलरने भजीला कलरही सुंदर येतो. माझ्याकडे ऑरेंजच आहे आता म्हणून मी ऑरेंज घातलेला आहे, तुम्ही रेड वापरा. आणि थोडंसं मला कॉर्नफ्लॉवर कमी वाटलं त्याच्यामुळे मी थोडंसं अजून कॉर्नफ्लॉवर यामध्ये घातलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी एका साईडला तेल गरम करत ठेवलेलं आहेच. आता हे छान मिक्स करते आणि मग आपण भजी करायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी शीतल्स फूड कॉर्नरला नक्की सबस्क्राईब करा. आणि तसंही मुलं कोबीची भाजी म्हणा, कांद्याची पात, शिमला मिरचीची भाजी हे खायला खूप नखरे करतात. त्याच्यामुळे मग असे कधीतरी कोबी मंचुरियन केले की मुलं फार आवडीने खातात, भाज्याही त्यांच्या पोटात जातात आणि थोडासा वेगळा नाश्ताही मुलांसाठी होतो. आता हे मिश्रण मी चांगलं एकजीव केलेलं आहे. आता आपण भजी काढायला सुरुवात करूया. तेल इथे छान तापलेलं आहेच, पाहू शकताय तेल छान तापलेलं आहे. आता मी छोटी छोटी भजी काढून घेणार आहे. एकदम छोटी छोटी काढायची आहेत जेणेकरून ते आतमध्ये पर्यंत कुरकुरीत राहतात. थोडीशी मोठी काढली तर आतमध्ये नरम लूज पडतात. अशी छोटी छोटीच काढायची आहे. भजी सोडेपर्यंत गॅस हायच ठेवायचा, हाय टू मीडियम ठेवायचा आहे, एकदमही हाय नाही. आणि सर्व भजी सोडल्यानंतर मग तुम्ही लो फ्लेम करायची आहे. एकदम लहान लहान भजी मी इथे सोडणार आहे.
अशा प्रकारे पाहू शकताय, मस्त गरमागरम कुरकुरीत आपले कोबी ड्राय मंचुरियन इथे तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात आणि अगदी स्ट्रीटवर, रस्त्यावर जसे मिळतात तसेच अगदी कुरकुरीत असे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.